नमस्कार मंडळी, गौतम बुद्धांचा संदेश तुमचं जीवन बदलून टाकेल. त्यांनी सांगितलेली ही कथा तुम्हाला एकटे जीवन जगायला शिकवेल आणि आधाराशिवाय जगायला शिका, नाही तर तुम्हाला ही दुनिया जगू देणार नाही. कारण आज मी तुमच्यासोबत अशाच एका सत्याबद्दल बोलणार आहे जे तुमच्या जीवनाचा पाया बदलून टाकू शकते. तुम्हाला स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करायची आहे, एक अशी ओळख जिथे तुम्ही भीतीच्या साखळ्या तोडून, आळसाच्या दलदलीतून बाहेर येऊन एका नव्या जीवनाला सुरुवात कराल. हे कसे शक्य आहे? तुमच्या शब्दांनी, तुमच्या विचारांनी. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या शब्दांना तुमच्या सर्वात मोठी ताकद बनवा. तुमच्या प्रत्येक विचाराला सकारात्मकतेने पाणी द्या आणि तुमच्या जीवनाला एक नवी दिशा द्या. जेव्हा तुम्ही स्वतःवर खरे प्रेम कराल आणि तुमच्या आतल्या आत्मविश्वासाला जागे कराल, तेव्हा तुमच्या जीवनाचे प्रत्येक पान पूर्णपणे बदलेल. लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मनात विचार करता त्याचप्रमाणे तुमचे जीवन घडत जाते. म्हणूनच तुमच्या विचारांना इतके उच्च आणि शुद्ध ठेवा की यश स्वतःहून तुमच्याकडे येईल आणि तुमच्या पायाशी लोटांगण घालेल. आपल्या जीवनात शब्दाची आणि विचाराची खरी शक्ती समजून घेणे हे एखाद्या खजिन्यापेक्षा कमी नसतं. आपले शब्द केवळ ओठातून बाहेर पडणारे आवाज नसतात, तर एक शक्तिशाली ऊर्जा असतात जी आपल्या आत आणि बाहेरच्या जगाला आकार देतात. ही शक्ती इतकी खोल आहे की तिचा योग्य वापर केल्यास तुम्ही अशक्य वाटणाऱ्या प्रत्येक गोष्टीला शक्य बनवू शकता. आपण अनेकदा स्वतःला असे शब्द बोलतो जे आपल्याला कमजोर बनवतात, जसे की माझ्या हातून हे होणार नाही, माझ्याकडे पुरेसा वेळ नाही किंवा मी या कामासाठी लायक नाही. तुम्ही कधी विचार केला आहे का की हे शब्द तुमच्या मनावर, कृतीवर किती खोलवर परिणाम करतात? जर तुम्ही सतत स्वतःला सांगाल की तुम्ही अपयशी आहात, तर तुमच्या आतली ऊर्जाही त्याच दिशेने वाहायला लागेल. पण जर तुम्ही स्वतःला हे पटवून द्याल की मी सक्षम आहे, मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यापासून मला कोणी थांबवू शकणार नाही, तर तुमचे विचार बदलू लागतील. आणि हे लक्षात ठेवा, जेव्हा विचार बदलतात तेव्हा तुमचे जीवनही बदलते. ही गौतम बुद्धाची या कथेचा संदेश तुमचं जीवन बदलून टाकेल. एका प्राचीन गावात एक महान बौद्ध भिक्षू राहत होते. त्यांचे ज्ञान आणि शांत स्वभाव सर्वदूर प्रसिद्ध होता. एकदा ते गावकऱ्यांना उपदेश देत होते आणि म्हणाले, शब्दामध्ये जीवन बदलण्याची प्रचंड शक्ती असते. तुमच्या शब्दांनी तुमचे जीवन बदला. त्यांचा उपदेश ऐकून अनेक गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य होते, तर काही जण त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नव्हते. याच मार्गावरून जाताना एक तरुण त्यांना दिसला. त्या तरुणाने भिक्षूंना पाहिले आणि मोठ्याने हसला. तो उपहासाने म्हणाला, अरे साधू महाराज, तुमच्या उपदेशाने आणि शब्दामध्ये शक्ती आहे असं म्हणण्याने सत्य बदलत नाही. हे सगळे केवळ पोकळ शब्द आहेत.
शब्दांनी जीवन कसे बदलेल? श भिक्षूंनी शांतपणे त्यांच्याकडे पाहिले आणि हसले. ते म्हणाले, बेटा, या विश्वाची निर्मिती नाद ध्वनीपासून झाली आहे आणि चांगल्या शब्दाच्या मागे सुद्धा तोच नाद असतो जो संपूर्ण जीवन बदलून टाकतो. तुला विश्वास बसत नसेल तर तू स्वतः हा अनुभव घेऊ शकतोस. त्या तरुणाने थोडा विचार केला आणि गंभीर होऊन म्हणाला, हे गुरुदेव, जर असे आहे तर तुम्ही माझ्यासोबत चला. माझा एक लहान भाऊ आहे, तो तीन वर्षापासून काहीच करत नाही, बस दिवसभर पडून राहतो. आम्ही सगळे खूप त्रस्त झालोत. माझ्या आईवडिलांनी त्याला समजावून पाहिले, पण तो काहीच बोलत नाही. जर शब्दामध्ये खरोखरच जीवन बदलण्याची शक्ती असेल तर तुम्ही त्याचे जीवन बदलून दाखवा. भिक्षूंनी हसत हसत त्याच्यासोबत जाण्याचे मान्य केले. ते दोघं एका शेतात पोहोचले. तिथे तो तरुण एका झाडाखाली आरामात झोपलेला होता. भिक्षूंनी प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला उठवले. ते म्हणाले, उठ बेटा, ही झोपण्याची वेळ नाही, ही तर जागी होण्याची वेळ आहे. भिक्षूचा आवाज ऐकून मुलगा आश्चर्यचकित झाला. आजवर त्याला आळशी व कामचुकार म्हटले गेले होते. आज प्रथमच कोणीतरी इतक्या प्रेमाने बोलले. त्याचे डोळे उघडले आणि विचारले, हे गुरुदेव, तुम्ही कोण आहात आणि येथे का आला आहात? भिक्षूंनी स्मितहास्य करत उत्तर दिले, हा प्रश्न तर मला तुला विचारायचा आहे. तू कोण आहेस तुला हेच जाणून घेण्याची गरज नाही का? मुलाने हसून उत्तर दिले, या गावात कोणालाही विचारा, सगळेजण मला आळशी, बेकारच म्हणतील. भिक्षूंनी शांतपणे सांगितले, बेटा, सर्वात आधी माझी एक गोष्ट ऐक. दुसऱ्यांनी तुझ्याबद्दल काय विचारले हे महत्त्वाचं नाही. मी तुला विचारत आहे, तू कोण आहेस? आळस ही तुझी ओळख नाहीये, तू तुझी सवय आहे. माणसे चांगली किंवा वाईट नसतात, त्याच्या सवयी चांगल्या किंवा वाईट असतात. हे ऐकून त्या मुलाच्या डोळ्यात पाणी झालं. तो भिक्षूच्या पाया पडला आणि म्हणाला, मी या सवयीमुळे खूप त्रस्त झालोय महाराज. मी खूप प्रयत्न केले पण तरीही उपयोग झाला नाही. आळसाला हरवण्यासाठी शब्दाचा वापर, जसे की भिक्षूने त्याला उद्या सकाळी भेटायला बोलवले आणि सांगितले, तू जर तुला ही सवय सोडायची असेल तर मी तुला एक अचूक उपाय सांगू शकेल. दुसऱ्या दिवशी सकाळी तो मुलगा भिक्षूकडे पोहोचला. भिक्षूने त्याला सांगितले, बेटा, जेव्हाही तुझ्या मनात शंका येईल तेव्हा भूतकाळाचा विचार करू नकोस, भविष्याचा विचार कर. कल्पना कर की तुझ्याकडे सर्व काही आहे, तुझे जीवन कसे असेल? मुलाने विचार केला आणि म्हणाला, मला जगातील सर्वात मोठा व्यापारी बनायचा आहे, मला जगभर फिरायचं आहे, डोंगर चढायचे आहेत. भिक्षूने त्याला सांगितले, दररोज रात्री झोपण्यापूर्वी हे ध्येय एका कागदावर लिही. सकाळी उठल्यावर ते वाच आणि विचार कर की आज तू हे ध्येय पूर्ण करण्यासाठी काय करू शकतोस. भिक्षू म्हणाला भिक्षू म्हणाले की तुझ्या मनात येणारे हे श कसे शक्य होईल हा प्रश्न नाही, तर ही भीती आहे. ती तुला पुढे जाण्यापासून थांबवते. ही भीती दूर करण्यासाठी तुझ्या मनाला नवीन सकारात्मक संदेश दे. स्वतःला रोज मोठ्याने सांग, माझ्या शरीराचा प्रत्येक भाग शांत ऊर्जेने भरलेला आहे. मी दृढनिश्चय आणि आत्मविश्वासाने पूर्ण आहे. मी दररोज माझ्या ध्येयावर काम करतोय.
असं बोलून भिक्षू निघून गेले. त्या मुलाने गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे दररोज आपल्या ध्येयावर काम करणे सुरू केले. सुरुवातीला त्याला अनेक अडचणी आल्या, पण त्याने हार मानली नाही. त्याने बाजारात जाऊन व्यापार कसा चालतो हे शिकून घेतले. एका मसाल्याच्या व्यापाऱ्याने त्याला कामावर ठेवले. तो मुलगा इतका प्रामाणिक होता की व्यापारी त्याच्यावर खूप खुश झाला. त्याने त्याला व्यापाऱ्याचे सर्व गुणसुद्धा शिकवले. काही वर्षातच तो मुलगा एक यशस्वी व्यापारीही बनला. पाच वर्षांनी तो पाहिल्यावर लोक त्याला पाहून थक्क व्हायचे. त्यांनी त्यांनी त्यांना विचारले की तू इतका कसा बदललास? तेव्हा त्याने उत्तर दिले, भिक्षूंनी सांगितले होते की शब्दाने आपण जीवन बदलू शकतो आणि हे सत्य आहे. मित्रांनो, या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की आपले शब्द आणि विचार आपल्या जीवनाचा पाया असतात. नकारात्मक विचार आपल्याला कमजोर बनवतात, तर सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास आपल्याला यशाकडे आणि शांतीकडे घेऊन जातो. म्हणूनच नेहमी विचारपूर्वक बोला आणि आपल्या विचारांना सकारात्मक ठेवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल, ही विचार आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.